नमस्कार, shriswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण पाहत आहोत आषाढी एकादशीला काही उपाय करायचे आहेत, ते उपाय कोणते आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तुमच्या पाठीमागच्या पूर्ण विडापिडा आहे, तुम्हाला कुठला शत्रू त्रास देत आहे, तुम्हाला कुठला वास्तुदोष आहे, तुमच्या पाठीमागे काही कर्ज आहे, काही अडचणी असतील त्या अडचणीवरती आज तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरी लाईक देखील करा, कमेंटमध्ये shriswamisamarth विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल देखील लिहायला विसरू नका आणि ओम नमो वासुदेवाय नमः हे देखील लिहायला विसरू नका. तर आपण भगवान विष्णूंची या आषाढी एकादशीच्या दिवशी सेवा करायची आहे. भगवान विष्णू असं म्हणतात या दिवसापासून चार महिने निद्रा अवस्थेत जात असतात, त्याच्यामुळे हे उपवास करायचा असतो. आपण भगवान विष्णूंना झोपवण्यासाठी ही सेवा करत असतो. पुढील चार महिने भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेत असतात, त्यामुळे तुम्हाला या दिवशी खूप अशा सेवा करायच्या आहेत, उपवास करायचा आहे, एकादशीचे व्रत करायचे आहे. या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊन तुम्ही मिठाई वगैरे दान करू शकता. त्या अगोदर तुम्हाला मी सांगते कोणते उपाय आहेत असे की तुमच्या पाठीमागे काही कर्ज असेल, विडापिडा असेल, कुणी तुम्हाला शत्रू त्रास देत असेल ते पूर्ण तुमचा नष्ट होणार आहेत. तर आज आपण पाहूया कोणता आहे ते. तर तुम्हाला दोन लवंग घ्यायचे आहेत, शाबूत लवंग घ्यायचे आहेत, ते उजव्या हातावरती ठेवायचे आहेत. उजव्या हातावरती ठेवल्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये कधी हा उपाय करायचा आहे किंवा तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता. तुम्ही उजव्या हातावरती दोन लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगेला फूल देखील असलं पाहिजे. अशा लवंग घेऊन तुम्ही चारही कोपऱ्याला, म्हणजे तुमच्या घरामध्ये बेडरूम असो, लिव्हिंग रूम असो किंवा किचन असो, तुम्ही त्या रूममध्ये प्रत्येक रूममध्ये जाऊन तुम्ही चारही कोपऱ्यांना तुम्हाला टच करायचं आहे. हातामध्ये लवंग घेऊन टच करायचं आहे आणि टच करत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत करत तुम्हाला ही पूर्ण घरामध्ये लवंग फिरवायची आहे. ती लवंग फिरवल्यानंतर तुम्हाला ही लवंग घरावरून ओवळायची आहे किंवा तुम्हाला तुमच्या मुलांना काही त्रास असेल किंवा काही त्रास देत असतील तुमची मुलं अजिबातच ऐकत नाही तर ती लवंग घेऊन तुमच्या मुलावरून सात वेळा की पाच वेळा तुम्ही उतरून घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे किंवा तुमच्या घराच्या दरवाजावरून सात आठ वेळा किंवा पाच वेळा उतरवून तुम्ही घराच्या बाहेर फेकायचे आहे. पण असं करत असताना भगवान विष्णूंचा भगवान विष्णूचा सहस्रनाम तुम्हाला बोलायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्या पाठीमागं कितीही काही अडचण असेल ते दूर होणार आहे. तुम्हाला कोणत्या पैशासंबंधी अडचणी असतील तेही देखील दूर होणार आहे. तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे ती देखील जाणार आहे या उपायाने. तर तुम्हाला पुढील उपाय सांगते मी. संध्याकाळी तुम्हाला सहाच्या नंतर हा उपाय करायचा आहे एकादशीच्या दिवशी. तर तुम्हाला भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे. तुम्ही दुसरा कापूर जर नसेल तुमच्याकडं तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता. पण असं म्हणतात भीमसेनी कापरामध्ये भ खूप शक्ती आहे, याने खूप लवकर वाईट शक्ती निघून जाते किंवा खेचली जाते. त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्याही देवाच्या स्टोअरमध्ये किंवा तुम्हाला देवाचं साहित्य मिळतं त्या स्टोअरमध्ये तुम्हाला कुठंही भीमसेनी कापूर मागितला तर भेटेल. तुम्हाला ती कापूर घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्या कापराच्या वड्या त्या काही तुम्हाला कापराच्या वड्या आणि दोन तीन तुम्हाला जेवढ्या असतील तुमच्याकडे तेवढ्या तुम्हाला शाबूत लवंगा घ्यायच्या आहेत. न तुटलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. त्याला फूल देखील असलं पाहिजे. त्या लवंगा घ्यायच्या आणि कापरासोबत तुम्हाला त्या लवंगा जाळायच्या आहेत. तुम्ही देवासमोर बसून जाळू शकता किंवा तुम्ही घरामध्ये कोणत्याही दारासमोर कुठेही जाळू शकता. पण हे करत असताना तुम्हाला दरवाजा खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, कारण तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती जी आहे ती बाहेर जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला याचा धूर करायचा आहे. घरात धूर केल्यानंतर ही धूर चालू असताना तुम्ही मंत्र बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप चालू ठेवायचा आहे. पूर्ण घरामध्ये धूर पसरल्यानंतर तुमच्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर जाणार आहे. तुमच्या मागं काही संकट आहे ती दूर होणार आहे. याच्याने तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे. तुम्हाला पैशाला पैसा लागणार आहे. तुम्ही कितीही कष्ट करता पण पैशाला पैसा लागत नाही, कुठे गेले समजत नाही. तर या उपायाने सर्व काही ठीक होणार आहे. यासाठी हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही जी कापूर आणि लवंग जाळलेले आहे घरामध्ये तर ती तुम्हाला तशी ठेवायची नाही. तुम्ही जी ती अग्नी तुम्ही पेटवलेली आहे ती शांत झाल्यानंतर तुम्हाला ती बाहेर फेकून द्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा नकारात्मक शक्ती शिरलेली आहे किंवा खेचून घेतलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही राख घरामध्ये ठेवायची नाहीत. नाहीतर असं होतं की ती राख जाळून ठेवलेली आहे, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तशीच आपण एका साईडला सारून ठेवतो. असं न करता ती राख तुम्हाला घराच्या बाहेर फेकायची आहे किंवा निर्मल्यात फेकून द्यायची आहे, असं करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्ही एकादशीच्या दिवशी सूर्याला अर्घ जरूर द्यायचा आहे, कारण यानं खूप म्हणजे खूप असं भाग्याचं मानलं जातं की या दिवशी सूर्याला अर्घ देणं हे देखील खूप म्हणजे खूप असं ज्याच्या नशिबात आहे त्यालाच ही घडून येतं असं म्हणतात. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. shriswamisamarth. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.